प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या पंडित कॉलनीमध्ये आज सकाळी युवकावर प्राणघातक हल्ला झाल्यानं खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की आकाश धनवटे हा युवक आज सकाळी मॅरेथॉन चौकातून पंडित कॉलनीमध्ये जात असताना अथर्व दाते आणि त्याच्या तीन साथीदारांनी आकाश धनवटेवर कोयत्यानं प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या आकाशला तात्काळ जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. आकाशवर हल्ला केल्यानंतर हल्लेखोर तेथून पसार झाले. आकाश धनवटे आणि अथर्व दाते यापूर्वी टेक आकाश धनवटे आणि अथर्व दाते हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापूर्वी आकाशनं अथर्ववर हल्ला केला होता, त्याचा गुन्हा पण दाखल आहे. या हल्ल्याचा वचपा काढण्यासाठी अथर्व हा हल्ला केल्याचं टेक या हल्ल्याचाच वचपा काढण्यासाठी अथर्वने हा हल्ला केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आकाश हा ऑटोगेसमध्ये स्वीपरचं काम करतो. आज सकाळी तो कामावर असताना ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड हे घटनास्थळी दाखल झाले. आरोपींच्या शोधासाठी काही पथके रवाना केल्याचं समजतंय. उपचारादरम्यान 3 वाजता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. धनवटे याची प्रकृती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी त्याला खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. दुपारी 3 वाजता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. यावेळी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये मोठी गर्दी झाली होती आणि पोलीस बंदोबस्त देखील मोठा तैनात करण्यात आला होता. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.